हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू व्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. तर मागचे दोन दिवस काही व्हिडिओ मी टाकला नव्हता, कारण की एडिट करायला वेळ नव्हता. शूट वगैरे सगळं करून ठेवते पण एडिट करायला भेटत नाही, कारण ज्यावेळेस मला एडिट वगैरे करायचं असतं त्यावेळेस कोणीतरी कस्टमर वगैरे येत राहणार आणि एकदा ते आले की मग एक एक तास किंवा अर्धा अर्धा तास तरी जात नाही. आणि काही बायका तर अशा आहेत ना इथल्या बिल्डिंगमधल्या, घरी करमत नाही म्हणून गप्पा मारण्यासाठी माझ्याकडे येऊन बसतात. तर त्याच्यामुळे मग मला व्हिडिओ एडिट करायला आज वेळच भेटला नव्हता काल. त्याच्यामुळे मग म्हटलं दोन्ही व्हिडिओ आपण सोबतच एकाच ब्लॉगमध्ये टाकते, कारण वेगवेगळं टाकत बसायला आता वेळच नाही आहे. आणि शक्यतो आता इथून पुढे ना एक दिवसाआडच व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण कामाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होते. बायका ओरडायला लागल्यात की केव्हा देते ब्लाऊज वगैरे. आणि त्यात मोठी मशीन बंद असल्यामुळं मग लहान मशीनवरती काम पण पटपट उरकत नाही. आणि सेकंड शिफ्ट असली की यांचा टिफिन असतो, रुद्रचा टिफिन असतो आणि घरातलं सगळं काम असतं, त्याच्यामुळे कोणतंच काम स्किप नाही करून चालत नाही. आता बघू आता कसं होतंय, तर त्यानुसार मी व्हिडिओ टाकत राहील.
तर बघा आता सगळं आवरलं होतं मी एकदम सगळं, आणि हे घरी आले आणि यांनी आंघोळ केली, यांचा सगळा पसारा पुन्हा झाला. माझं तर ना म्हणजे आपल्या सगळ्या बायकांचंच हेच काम आहे, घर आवरा घर आवरा घर आवरा. आणि आता सगळं झाले, कपडे वगैरे झालेत आणि कपडे धुतल्याच्या नंतर शक्यतो मी फरशी धुत पुसत असते. तर तुम्हाला जरा ना आमच्या फरशीची होम टूर देते मी थोडक्यात, म्हणजे घराची नाही फरशीची. तर चला दाखवतो तुम्हाला आमच्या घरातली फरशी कशी असते ते. अरे बघा इथून सुरुवात झाली. इथं पहिल्यांदा त्याचं काहीतरी करून झालेलं आहे. त्याच्यानंतर इथं त्याने ते गो कोड असतं ना, नऊ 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 तसलं ते कोडं काहीतरी केलं आहे, ह्याच्यामध्ये एडी वगैरे काहीतरी लिहिलं आहे. त्यानंतर इकडे हे सगळं मुजलं आहे, थोडं भरपूर मुजलं आहे, कारण हे कसं आपण चाललं ना आपल्या पायाने सुद्धा ते मुजतं त्याच्यामुळे. तर ही त्याची तसलंच काहीतरी. आणि हे इथे त्याचं बहुतेक नाव आहे R U D R A Rudra. तर हे त्याचं स्वतःचं नाव लिहिलं आहे. त्यानंतर इकडं काहीतरी काढले असलं. आणि मग इथे बघा आता हे काय आहे, बहुतेक हे आईस्क्रीम असावं माझा अंदाज आहे. आणि इकडे हा पोरगा जो आहे आईस्क्रीम खाताना, आणि ही आहे ना आंब्रेला आहे छोटीशी. तिच्यानंतर इकडे काय आहे बरं हे काय मला कळत नाही काय आहे, कारण हे असंच काहीतरी असेल. आणि इकडे हे घर आहे, निसर्ग निसर्ग सौंदर्य, ते काय निसर्ग आपण काढायचो ना निसर्गचित्र, सॉरी, तर ते निसर्गचित्र आहे. घर हे, इकडं नदी आणि ते इकडं फूल, हे झाड असं आहे ते. आणि आता अख्खं घर नाही दाखवत कारण सगळीकडे सेम तसंच आहे. ही अशी आमच्या रुद्राची करामत असते, त्याला हे असं लिहायचं असतं. आणि हे काल रात्रीपासून आहे, काल मी फरशी पुसलेली होती, ती कालपासून एवढं सगळं त्याने केलेलं आहे. मी काय त्याला खवळत नाही, करू दे, काय त्याचं बालपण आहे त्याच्यामुळे त्यानं पण त्याला पण या गोष्टी एन्जॉय केल्या. मोठा झाल्यावर थोडी ना त्या फरशीवर लिहिणार आहे तेव्हा, त्यामुळं मग मी पण त्याला खेळून देते. त्याचं म्हणजे ते बालपण आहे ना ते त्याला एन्जॉय करून देत असते मी. आणि क्लीन होतं अगदी, तुम्ही सहज जरी असं चालत आला ना तरी तुमच्या पायाने सुद्धा ते क्लीन होऊन जातं. पेन्सिलचं असतं ना, तर इकडे पण ह्या साईडला आहे वाटते घरं बिरं, इकडे पण आहे काहीतरी.
तर इकडचं तर दाखवलंच नव्हतं, इकडे तर वेगवेगळीच काहीतरी चित्र काढलेत. मी तिकडचं तेवढं मधलं दाखवलं होतं. तर त्याला असला भरपूर सारा नाद आहे. तर चला आता फरशी मी ते राहिलेलं आहे ना सगळं क्लीन करून घेते, कारण स्वयंपाक करायचा टाईम झाला, साडे अकरा वाजत आलेत.
तर आता सगळं काम झालं होतं, घरातलंही सगळं झालं होतं, स्वयंपाकही झाला होता आणि जेवण वगैरे सगळं झालं होतं. काय होतं आहे ना, रुद्र येईपर्यंत घरातलं काम आणि स्वयंपाक एवढंच काम होतं. आणि मग तो आल्यानंतर आम्ही तिघंही सोबतच जेवायला बसतो आणि जेवण झालं की मग भांडी धुवून घेते आणि मग मी माझ्या कामाला लागते. नाहीतर मग भांडी वगैरे तशीच ठेवली आणि पुन्हा माझ्या कामाला लागले ना की भांड्यावरती डायरेक्ट संध्याकाळीच नंबर येतो. तर आता जवळजवळ दोन वाजत आल्या होत्या, हे पण आता जातीलच. तर त्याच्या आधी म्हटलं चला आपल्या कामाला लागूया. तर छोटी मोठी कामं तर म्हटलं पटकन करून घेते, म्हणजे डायरेक्ट मशीनवरती बसलं ना मग मोठं काहीतरी करायचं. तर आता दोन चार साड्या पिको फॉलसाठी होत्या. तर काय होतं ना, प्रत्येक वेळी साडी फक्त पिको करायला वेळ जरी जात नसला ना तरी ते साडी व्यवस्थित कट करा, त्याच्यामध्ये बराच वेळ जातो. कारण वाकडी तिकडी आपण जर पिको केला ना जसं असेल तसं. आता या साडीचे धागे वगैरे निघत नव्हते, पण साडी व्यवस्थित त्या माणसाने कट नव्हती केलेली, त्याच्यामुळे मग मला इथं व्यवस्थित कट करून मगच आता पिको करावा लागणार होता. त्यामुळे मग ह्याला वेगळा टाईम त्याला वेगळा टाईम असं पटपट करून घेतलं ना मग एकदमच होतं. नाहीतर साड्या कट करून पुन्हा घड्या घालून ठेवा, पुन्हा पिको करा, पुन्हा त्या घड्या घाला, याच्यामध्ये बराच वेळ जातो. आणि मला ना घड्या घालायचा इतका म्हणजे प्रॉब्लेम आहे, अजिबात आवडत नाहीत घड्या घालायला साड्या. त्यामुळे मग एकसाथच सगळ्या करत असते. आणि आता पटपट इथं करून घेते सगळ्या साड्या पिको, म्हणजे सगळं एकसाथच होऊन जाईल. आणि फॉल पण लावून घेणार आहे आता लागलीच, आणि मगच रुद्रला झोपवणार आहे. आता दोन वाजले होते, तीन वाजेपर्यंत माझं सगळं काम संपेल आणि मग झाडू वगैरे मारून मग त्याला झोपवेन. आणि तसं पण त्याला लवकर जर झोपवायचा प्रयत्न केला ना, मी कधी कधी काय करते, मी असं ठरवते की स्कूलमधून आल्यानंतर लागलीच त्याला झोपवायचं. तर लगेच माझ्या हाताखाली वगैरे कसा काम करतो बघा, लगेच मी सांगितलं ना हे आणून दे, पाणी आणून दे, लगेच तो करत असतो. तर त्या दिवशी तेवढंच केलं आणि त्याच्यानंतर मग काही शूट करणं झालं नाही. तर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी मी कंटिन्यू करते. तर आज मी टिफिनसाठी ना मुरमुऱ्याचे पोहे करत होते रुद्रासाठी. ह्याच्या आधी पण मी त्याला एकदा दिले होते आणि त्याला खूप आवडले होते, सगळा टिफिन संपवला होता. तर म्हटलं अजून एकदा देऊयात. आणि ह्यांना खायचे होते मेन, त्यांनी मला दाखवलं की असलं बनव, म्हटलं ठीक आहे लगेच बनवते. सेम पोहे करतो तसंच फोडणी दिली, कांदा टाकला आणि छान टोमॅटो पण थोडंसं टाकायचं. ह्याला बारीक शेव लागते बरं का, पण शेव काय नव्हते. आणि इथं मी सगळ्यात शेवटी मोठी मिरची टाकले. आधीच मिरची टाकली तर छान टेस्ट येते, पण सगळ्यात शेवटी टाकते, कारण रुद्र ना काय करतो मग त्याच्या तोंडात नको जायला. मी काय करते, टिफिन ज्यावेळेस भरत असते त्यावेळेस मग ज्या मोठ्या मोठ्या मिरच्या असतात तो काढून ठेवते. मग लहान असतील तर एखादी माझ्याकडून सुद्धा म्हणजे मिस होऊन त्याच्या तोंडात नको जायला आणि तिखट नको लागायला, ह्यासाठी मी मोठ्या मोठ्या टाकते, म्हणजे मग मला ते काढायला सोपं जाईल.
त्याला शक्यतो मी त्याच त्याच रेसिपीज ना रिपीट नाही करत, कारण एकदा मी बनवून बघते की तो सगळा टिफिन संपवतोय का, त्याच्यानंतरच तो पदार्थ मी पुन्हा रिपीट करते. आणि मागच्या वेळी पण मी त्याला हे दिलं होतं एकदा, त्याला बरेच दिवस झाले, खूप म्हणजे खूप दिवस झालेत दिलं होतं, तर त्याने बऱ्यापैकी खाल्लं होतं. तर म्हटलं चला आज पण देते. पोहे शक्यतो मी त्याला देत नाही टिफिनमध्ये, पोह्याचं कसं होतं ना, ते थंड झाले ना खायचं मन नाही करत, त्यामुळे पोहे शक्यतो मी त्याला देतच नाही कधीच. अजून एकदाही मी त्याला पोहे टिफिनमध्ये दिलेले नाही, जसा तो स्कूलमध्ये जातोय तसं. एकदाच फक्त हे मुरमुऱ्याचे पोहे दिले होते आणि त्याच्यानंतर आता सेकंड टाइम देते. तर आता इथं मुरमुऱ्याचे पोहे रेडी झालेत. आता टिफिन बॉटल भरून घेते आणि मग रुद्राला रेडी करायचं. आज काय आहे?
वन कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशन है ना?
हाँ.
मग भगवान जी का आशीर्वाद नहीं लेगा क्या?
अरे लूंगा ना.
जाओ ना फिर जल्दी, और मम्मी पापा का भी लेना पड़ता है ना. चलो ले लो मेरा.
मैं पे भगवान जी का.
ठीक है, पहले भगवान जी का. वाव, किती छान. आणि काय मागितलं? काय मागितलं?
मागितलं की माझे मम्मी पप्पा जास्तच प्यारा बनव.
जास्तच प्यारा बनवायचा आहे का? <laughs> ठीक है, अभी चलो मम्मी के पैर छू.
हाँ.
ऐसे थोड़ी कोई छूता है. वेरी गुड, ऐसे ही तो छूना पड़ता है, है ना?
पप्पा
आ, इकडे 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 इकडे. तर त्याच्या आज ना कॉम्पिटिशन आहे.
पप्पा थांब एक मिनिट. इकडे येते हे रूममध्ये.
कशाला?
हे रूममध्ये एक गोष्ट आहे.
अरे बापरे, एवढं आशीर्वाद. टिक्का लावायचा राहिला, टिक्का लावून घ्या चला. माहित आहे ना मग कॉम्पिटिशन मध्ये पहिला नंबर येतो ना.
पप्पा
लावला का टिक्का?
लावला.
छान कलर करायचा हा, इकडे ये, खराब नाही करायचा हा. पहिला नंबर नाही आला तरी पण चालतंय, पण छान करायचं, ठीक आहे ना? हां, आणि जास्त डार्क करायचं, असं फेंट ठेवायचं नाही.
ठीक आहे.
मग टीचर बोलते की फेंट राहिलं ना मग चांगलं नाही दिसत, ठीक आहे. आणि बाहेर नाही घालवायचा, लाईनच्या बाहेर. आणि सेम कलर करायचा. आता नीट बघून करायचा, वेगवेगळा करायचा नाही, ठीक आहे ना?
अरे शाम करू का अलग?
ते सेम करायचा. टीचरने जे फोटो फोटो लावला असेल पुढं पेजवरती दाखवलं असेल ना चित्र, तर ते बघून सेम करा. करशील ना?
अरे मैं अरे मैं अरे मैं मैं मला दिसलं की मॅम अलग अलग केलंय, तर अगर सेम कलर केला असेल का शिवाय तर मी सेम करणार, अगर अलग अलग केला असेल तर अलग करणार.
ठीक आहे, तुला जसं वाटेल तसं कर, पण छान करायचं, ठीक आहे?
चलो चलो, कम let's go.
हां चला, बाय रुदू. रुदू बाय, टाटा. हा ना, ठीक आहे, ओके. रुद्र गेला स्कूलमध्ये आणि लागलीच त्याचे पप्पा पण गेले मशीन घेऊन, कारण त्यांना मी आल्यापासून मागं लागलेले, घेऊन जा घेऊन जा. रुद्राला सोडून आल्यापासून त्यांना किती पाणी लावावं लागलं तेव्हा ते चाललेत आता. आणि त्यांना पण कंटाळा आलेला होता, तर त्यांना जाऊच वाटत नव्हतं, तरी पण म्हटलं जावा, कारण मशीन दुरुस्त करणं जास्त महत्त्वाचं आहे. काय तू काय केलं? आऊ आऊ आऊ, चल प्लायच पाहिजे का? नाही, अजून मी चालले घ्यायला, आता तर मी स्कूलमध्ये आले ना, आता चालले मी. पर कंपटीशन कैसा रहा तुम्हारा?
बहुत अच्छा.
बहुत अच्छा गया.
हाँ, और दूसरी मैम
और कौन सा नंबर आने वाला है तुम्हारा?
पता नहीं, पहले तुम्हें पता है कि एक दूसरी मैम भी आई थी, दो दो मैम थी और दो दो मैम थी जिसमें लिमची मैम की क्लास में एक लिमची मैम, एक येलो ड्रेस वाली, एक ब्लू ड्रेस वाली टीचर थी, दो दो.
ऐसे दो दो.
हाँ.
तर आता वाजले होते अडीच आणि त्याचे पप्पा पण कामावर गेले होते. मग म्हटलं आता लागलीच आपल्या कामाला लागूया. आणि रुद्राने मागं बघा कसा पसारा करून ठेवलाय, सगळे टॉयज वगैरे. तो खूप जास्त खेळतो टॉयजसोबत आणि तो ज्या टॉयजसोबत खेळतो ना तेच टॉयज मी शक्यतो वर ठेवत असते. तर आता मी मशीन याच्या याच्यातून ओपन करून घेते, काढून घेते बाहेर. तर आम्ही ना जिथं घेतली तिथं नव्हती नेली, तिथं घेत नेली तर फ्रीमध्येच भेटतं, पण त्या आजोबांनी केली होती ना, तर त्यांना आम्ही सांगितलं की चालू नाही झाली, तर ते बोलले की रिटर्न घेऊन या, मी पुन्हा फ्रीमध्येच करून देतो. मग तिथंच त्यांनी नेली होती. तर आता बघूयात झाली का चालू. तिथं आम्ही बघितलंय, त्यांनी लावून दाखवलं होतं चालू होते का, तर झाली होती. तर आता झाले असेल असा अंदाज आहे. तर म्हटलं पटकन करून घ्यावं. तर त्याच्या स्कूलमध्ये आज गेले होते आणि मला स्कूलमध्ये असं व्हिडिओतर्फे कोणी ओळखत नव्हतं, पण आज डायरेक्ट प्रिन्सिपल मॅमचनी मला बोलावलं आणि सांगितलं की मॅम मैंने आपका व्हिडिओ देखा और सबस्क्राईब भी किया है. तर त्यांना thank you म्हटलं. तर त्यांना माझे व्हिडिओ आवडत आहेत हेच खूप आहे खरं तर.
एक मिनट.
तर आता बघितलं मी मशीन चालू होती का नाही, चालू झाली आता. आता तरी चालू झाली, पण आता बंद नको पडायला, कारण बंद पडले ना म्हणजे आता आता आधी एक दोन वेळा ठीक होतं, पण आता ना न्यायचं काही नाही, घ्यायचं पण पैशाचं पण काही प्रॉब्लेम नाही. पण हे वैतागले. सकाळी त्यांना तर एक तास पाणी लावावं लागलं. साडेनऊपासून मी रुद्र गेल्यापासून त्यांच्या मागं लागली होती, जाना मशीन घेऊन, जाना मशीन घेऊन. साडे दहा पावणे अकराला ते घरून मशीन घेऊन गेले. आता त्यांचं म्हणणं आहे सारखं मला लावते, म्हणजे मी वैतागलो. त्यांचं म्हणणं आहे की सारखं तू मशीन, तुझं काहीतरी होतंय त्या मशीनचं आणि ते सारखं मशीन घेऊन जायला लागतंय आणि माघारी यायला लागतंय. तर आता मी दमून गेलो, तू आत आता जर मशीनला काय झालं तू आणि तुझी मशीन जे काय करायचं ते करून घ्या असं ते म्हणे, तुझं तू तिकडे घेऊन जा आणि दुरुस्त करून आण. आता ते वैतागलेत, तर आता काय नको व्हायला देवाच्या कृपेने. आणि रुद्र तिकडे खेळायचं चाललेलं आहे, तर आता त्याला पण झोपवती. त्याची पण आज कॉम्पिटिशन होती ना, त्यामुळं तो पण थकलाय. आणि आता जवळजवळ म्हणजे त्याचे पप्पा गेलेत आता कामावर. आता आम्ही दोघं आता झोपतो चांगलं, कारण थकायला झालंय. माझं सुद्धा असं डोकं जड झालंय. दोन दिवस झाला आता ना पाऊस नाही आहे, पण गरमी खूप होती, त्याच्यामुळे ना एकदम ऊन नव्हतं ना, ते इतक्या दिवसा पण दिवसानंतर ऊन पडलंय, त्याच्यामुळे एकदम डोळ्यावर प्रकाश आला ना, एकदम असं डोकं जड झाल्यासारखं झालंय. तर चला आता आम्ही थोडा वेळ आराम करतो, कारण बराच वेळ झाला आता. तर कसा वाटला हा आपला छोटासा ब्लॉग मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.